नाही नाही मुस्लिम समाजाची नाही तुम्हाला एखाद्या पोऱ्याच्या तोंडाजवळ चॉकलेट द्यायचं आणि ते खेचून घ्यायचं कशाला करता देऊ नका ना चॉकलेट त्यांनी काय मागितलं होतं तुम्हाला जर दहा कोटी द्यायचेच नव्हते तर दिल्या म्हणजे देता कशाला आणि काढून घेता कशाला कशाला एखाद्याचा वापमान करायचा जाहीरित्या हास्यास्पद आहे ना सरकार आहे तुम्ही सरकार बारा कोटी जनतेच आहे त्याच्यातल्या दोन आमचा संबंधच नाही असं करणार सांगून टाका लाडक्या बहिणीचं आता काय काय होईल ते पुढच्या चार महिन्यात तुम्हाला दिसेल आम्हाला महाराष्ट्राच्या अर्थ करणारा शिस्त लावायची आहे हे बोललं जाईल अर्थकरण आणायचं आणायचंय हे बोललं जाईल आणि महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणीला प्लॅटफॉर्मवर बसवलं जाईल की अर्थकरणाची गाडी रुळावरनं घसरलेली आहे तेव्हा तुम्ही जरा प्लॅटफॉर्म वर बसा देखील देखील एक पहिली गोष्ट म्हणजे मशीनच्या बॅटऱ्या हा एक संशयाचा भाग आहे आता जेव्हा आम्ही मागेच लागलो आहोत तेव्हा आम्ही याचा सगळ्याचा अभ्यास करणार याचा काम काहीच नाही नवलेलं त्यामुळे याचा सगळ्याचा अभ्यास करावाच लागेल सर्वात म्हणजे मी जे आहे की डाटाच डिलीट करून टाकलाय मशीन मधला आणि मग घेणार नवीन तो का असा आहे तो तुम्हाला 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 पण माहीत नसेल तो नवीन कागद टाकतात मशीनमध्ये अरे मग मशीन बंद करतात आणि सील करतात आता परत कसं करणार म्हणजे तो डाटा गेलाय मग नवीन असे काहीतरी वेगवेगळ्या सिम्बॉलचे हे टाकणार नावासकट कट आणि ती परत मोजायला लावणार आहे अरे त्याच्यात काहीच आढळणार नाही बेडे बिडे समजतो की काय महाराष्ट्रातल्या जनतेला हे लोकांना माहीत नव्हतं हे मलाही माहित नव्हतं हे आत्ता मला कळवलंय म्हणजे इलेक्शन कमिशनच्या सुरुवातीच्या उद्योगापासून ते आत्तापर्यंत त्यांनी महाराष्ट्राने पूर्ण भारताला ते नहीं नहीं भारता कसे फसवत आले लोकसभेनंतर त्यांच्या लक्षात आलं की ह्याच्यात काहीतरी आपण आता अडकणार आणि म्हणून त्यांनी जे उद्योग केलेत ते मतदानाच्या रजिस्ट्रेशनपासनं ते आतापर्यंत सगळं संशयास्पद आहे आणि या लोकसभेचे विधानसभेच्या कार्यकाळामध्ये आम्ही एक पत्रकार परिषद घेतली होती की काही मतदान डिलीट होत आहे आणि ऍडिशन होत आहे ते त्या गावातलेच नाही त्या जिल्ह्यातलेच नाहीत अशी बाहेरची मतं येत आहे तुम्हाला पत्रकारांना विचारतो आपली मतदानाची यादी तरी व्यवस्थित असते का आपण एवढा ईव्हीएम आणि अशा मोठ्या मोठ्या गोष्टी करतो आपली साधी मतदानाची यादी व्यवस्थित नसते ॲड्रेसेस व्यवस्थित नसतात नाव व्यवस्थित नसणार या इसीआय ना। लाजही वाटत नाही जर कार्यकर्ते नसतील तर मतदान दहा नाही होणार जी खर तर इसीआयनी जबाबदारी घेतली आहे स्लिपा वाटायची जबाबदारी प्रत्येकाला तुम्ही तुमचं केंद्र कुठलं आहे ही जबाबदारी कार्यकर्त्यांची नाही आहे ही जबाबदारी इलेक्ट्र इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची आहे अहो तुमच्याकडे स्टाफच नाहीये आहे तुमच्याकडे स्टाफ नसताना तुम्ही सेहेचाळीस लाख मत नोंदवूच शकत नाही एक आणि दोन माणसांचा स्टाफ आहे तुम तुमच्याकडे पूर्ण जिल्ह्याचा भागांचं म्हणणं ते मला माहिती बसावं लागतं मला कोणाबद्दल काही बोलायचं नाही प्रश्न असा आहे की या देशामध्ये जेव्हा जेव्हा सत्तेचा वापर करून लोकशाही दाबण्याची वेळ आली तेव्हा तेव्हा एक माणूस उभा राहिला स्वातंत्र्याच्या आंदोलनाला दिशा कुणी कितीही काही म्हणून महात्मा गांधींनी दिली जेव्हा दुसऱ्या स्वातंत्र्य लढायची वेळ आली आणि सत्ता केंद्रित होते असं दिसलं तेव्हा जयप्रकाश नारायण बाहेर आले बोफोर्सच्या प्रकरणामध्ये खरं तर ते थे। थे किती चूक किती बरोबर त्याच्यावरती माझं हे नाही कारण का त्याच्यातनच भारताच्या राजकारणाचे बारा वाजले तेव्हा एक विश्वनाथ प्रताप सिंग नावाचा माणूस बाहेर आला पण त्यांनी सर्वात चांगलं काम काय के केलं तो ओबीसीला रिझर्वेशन दिलं तसं ह्या लढ्यामध्ये एक त्यागी निस्वार्थपणाने लोकांसाठी लढणारा असा दा असा एखादा योद्धा लागेल जो ही लढाई लढेल कंगा ही लढाई आता घराघरापर्यंत पोहोचलेली आहे आणि प्रत्येक घरात त्याच्यावरती संशय व्यक्त होतो एक म्हणजे असं तुम्ही दहा आणि बारा सीट दिलं नसतं तर एवढा संशय व्यक्त झाला नसता पण एवढी अशी काही हो वादळ नव्हती की वडाचं झाड उडून गेलं वरती गेलं वीस फूट असं कधी वादळ नाही की वडाच वीस आम्ही कुठे म्हणतो सिद्ध आम्ही सिद्ध झालं आम्ही म्हंटल का सिद्ध झालं नाही म्हणत आम्ही संशय व्यक्त करतोय आम्ही संशय व्यक्त करण्याचा लोकशाहीमध्ये मला अधिकार आहे मी संशय व्यक्त करतोय की नव्वद हजार नऊशे पस्तीस नव्वद हजार नऊशे पस्तीस अशा दोन माणसांना दोन वेगवेगळ्या मतदारसंघात एकाच पक्षाच्या मतात पटतात कशी हा माझा संशय आहे मी आरोप नाही करत आहे तुम्ही डाटा वाईप आऊट का केला हा माझा प्रश्न आहे त्याचं उत्तर द्या आणि उत्तर सरकारमधल्या बसलेल्या लोकांना विचारत नाही आम्ही इलेक्शन कमिशनकडनं मागतो आता इलेक्शन कमिशनही त्यांनी हप्तात घेतलं का मला माहिती आणि मशीन मधला डाटा वाईप आउट करता हा आमच्या स्वातंत्र्यावरती तुम्ही घाला घालताय आम्हाला जी आमच्या बाबत माहिती मिळवायला हवी त्याच्यावरती तुमचा अटॅक आहे अच्छा मला म्हणजे आता हे सगळं बोलणं चुकीचं आहे त्या बीबी पॅट मध्ये अशी कोरी चिठ्ठी असते त्याच्यावर ना नंबर असतो ना काय असतो ना काय असतो म्हणजे गेली कुठे कितव्या नंबरची चिठ्ठी काय नाही सर्वात सोप्पा माझा प्रश्न आहे की पाच वाजताचा डाटा डिक्लेअर झाल्यानंतर तो नऊ वाजता आणि परत दुसऱ्या दिवशी तो वाढतो कसा पाच वाजेपर्यंत जर डाटा पन्नास टक्क्यावर असेल तर नऊ वाजता तू पासष्ट टक्क्यावर ती पंधरा टक्के मात्र आली आणली कुठं <laughs> पाच ते सहा मध्ये आपण सात करूया आप खूप गर्दी आहे आतमध्ये खूप लोक बसलेली आहेत सात वाजताचा जो डाटा आहे किंवा अगदी नऊ बाजीचा जो पर, पर डाटा आहे त्याच्या नंतरचा सा साडे अकरा वगैरे वाजता तुमचा डाटा वाढतो नवीन डाटा बाहेर येतो मग वेळा ठेवल्यात कशाला याच्या कधीही आम्ही डाटा बाहेर करू असं सांगा ना हे दुसऱ्या दिवशी काउंटिंग न घेण्यासाठी घेण्यामागचं हे प्रमुख कारण आहे दहा दहा दिवस जे काउंटिंग लांब ठेवतात ना ते हे मॅनेज करण्यासाठी आपल्याकडे पूर्वी जेव्हा आपण बूथवरती हे एक करायचो तेव्हा काय करायचो दुसऱ्या दिवशी पेट्या यायच्या त्या मिक्सिंग व्हायच्या पटापट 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 बरे दोन दिवस लागायच्या पण त्याच्यात ट्रान्सपरन्सी होती मत पेट्या भरून यायच्या जायच्या संपलं इथे मतपेट्या आणतो त्या मतपेट्यात आहे काय कोणाला माहीत नाही कोणाची आहेत कोणाला माहीत नाही आंधळी कोशिंबीर खेळत असतो तेव्हा मतदानाचं झालेली आंधळी कोशिंबीर ही आमच्यासमोर उघडी करा मी मानली आम्ही आंधळे नाही आम्ही डोळस आहोत आणि आमच्या लोकशाहीच्या संरक्षणार्थ आम्ही मानतो आहोत कारण का पुढच्या पिढीच्या हातात जेव्हा आपण भारत देऊ तेव्हा भारत रशिया आणि पुतीनचा रशिया म्हणून देण्याचं धाडस आम्ही करू शकणार नाही आम्ही लढणार लढत राहणार कोणाला वाटत असेल की हारले म्हणून करतायत तर मी तर जिंकलेलो आहे पण तरीही मी नेहमी प्रश्न विचारायचो की तुम्ही वोटिंग मशीनवर विश्वासच कसा ठेवता जर जगातल्या सगळ्या देशांमधनं ईव्हीएम हळूहळू हळू बाहेर काढले सर्वात जुनी लोकशाही या देशामधली जगामधली कुठली आहे युनायटेड किंगडम आहे का तिथे ईव्हीएम नाही अमेरिकेत आहे का तिथे ईव्हीएम नाही का नाही तर त्यांना ट्रान्सपरन्सी ठेवायची की लोकांना एका पैशाचाही संशय येऊ नये की मी दिलेलं मत मलाच माहित नाही मी लेबरला दिलाय का लिबरल ला दिलाय दोन पार्ट्या ना एक आणि लेबर लिबरल कन्झर्वेटिव्ह कोणाला दिले तुम्ही याला दिलाय मी बटन दाबलं घेलोय कुठे तो शोध घ्यावा लागेल आणि तो घ्या आम्ही घेत तर ना, ना मी तर पहिल्यापासून सांगतोय म्हणून माझा मी का बोलतोय सांगतो ठेवू नका मी पहिल्यापासून सांगतो ईव्हीएम वर विश्वास ठेवू नका आणि त्यांच्यातला एक शहाणा बोलला ना की जितेंद्र मी राजीनामा द्यावा आणि बॅलेट पेपरला तयार व्हा चल आणि बॅलेट पेपर जा इलेक्शन कमिशनकडे कडे बॅलेट पेपर वर घोषणा करावी मी राजीनामा देतो आणि परत निवडणूक लढवतो आणि परत लाखाच्या मताने निवडून येऊन दाखवतो अरे काहीतरी अक्कल वापरा ते असत करायच चला जा म्हणा तुमच्या गव्हर्नमेंट कडनं आणि एक विधानसभेमध्ये आम्हाला मतलब बॅलेट पेपर वरती निवडणूक घ्यायची आहे तुम्ही परमिशन द्या तुमची जाम चालते ना आजकाल या परमिशन मी परत निवडणूक लढायला तयार आहे अरे मी जितेंद्र आवाड आहे चार वेळा पक्ष बदलत नाही एका बापाचा तू एकाच बापाचा आहे नऊ अकरा तीन आणि पाच ह्या वेळेस पर्सेंटेज जाहीर करतात की एवढे एवढे पर्सेंट आतापर्यंत इतके नाही नंतर सात आणि नऊ नऊ ला समजा पर्सेंटेज जाहीर केलं एक पर्सेंटेज जाहीर केलं तर दुसऱ्या दिवशी परत त्याच्यात कशी काय वाढ होते खर तर माझं मत असं आहे की आमचे जेव्हा पोलिंग एजंट आतमध्ये असतात तेव्हा ते मशीन लॉक करताना त्याचा एक नंबर एक बटन दाबलं जातं खटक त्या मशीन मधन बाहेर पडतात एवढं एवढं मतदान झालेलं आहे याचा तर कॅल्क्युलेटरनी परफेक्ट फिगर दिली की समजा सोळाशे मतदान झालेलं आहे म्हणजे ते ते मशीन म्हणजे कॅल्क्युलेटरच आहे सहा वाजता मशीन बंद केलं कॅलिकुले ते मशीन बंद केल्यानंतर सोळाशे आलं म्हणजे पूर्ण दिवसाचं वोटिंग आलं ह्या पूर्ण दिवसाच्या वोटिंगमध्ये बदल कसा काय होऊ शकतो आणि दरवेळेस तुम्ही पर्सेंटेज वर काय येता आत्तापर्यंत महाराष्ट्र या मतदारसंघात एवढं वोटिंग झालेलं आहे ह्या नंबर एक लाख पस्तीस हजार चारशे दोन तुम्ही पर्सेंटेज वर का खेळता या सगळ्यामध्ये इसीआयची इन्वॉल्वमेंट आहे साधा प्रश्न आहे की जर मशीननी सांगितलं की एवढं मतदान झालेलं आहे तर असं दुसरं कुठलं मशीन येत की जे म्हणतं नाही एवढं नाही एवढं झालंय कसं शक्य होईल एखादा टक्का आपण समजू शकतो बॅलेट पेपर ते काय ते पोस्टल बॅलेट हा बॅलेट टू बॅलेट ते वन पर्सेंट डिस्काउंट देतो आपण सात टक्के सत्तर सत्तर लाख मतदान वाटू शकत वाढू शकत आणि हे पॅटर्नाइज्ड वोटिंग कसं येतं की कोल्हापूरला एक पॅटर्न आहे नाशिकला एक पॅटर्न आहे साताऱ्याला एक पॅटर्न आहे जसं कॅल्क्युलेटर स्टँड लोन मशीन आहे तसं आपण बी पण आपण ईव्हीएम पण स्टँडर्ड लोन मशीन सारी कॅल्क्युलेटर आहे आधीच येता कामा नाही ना एक अजून एक गोष्ट जी आम्ही लक्षात आणून देतो आहोत ज्याच्याकडे कोणाचंच लक्ष गेलं नाही आमचंही गेलं नाही ते म्हणजे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस लोकसभा पूर्ण महाराष्ट्राच्या विचारार्थ एक नवीन गोष्ट जी आमच्या ध्यानात येते ती सांगतोय की कि कित्येक उमेदवारांनी रिकाउंटिंगसाठी अर्ज केलेले आहेत रिकाउंटिंगसाठी तुम्हाला पाच टक्क्याचा अधिकार आहे पण ते रिकाउंटिंग करत असताना जी वोटिंग मशीन आहे त्या वोटिंग मशीन मधला पूर्ण डाटा काढून टाकायचा पूर्ण डाटा काढून टाकायचा वाईप आऊट करून टाकायचा तो शिल्लकच ठेवायचा हो नाही नवीन मशीन आणायची म्हणजे तीच मशीन पण जुना डाटा नाही आणि मग परत त्याच्यावरती मॉकपोल घ्यायचं आणि ते मॉकपोल घेऊन चेक करायचं की मशीन बरोबर आहे की नाही जुना डाटा काढून नवीन डाटा चेक करायचा हे उद्योग करायचं कशाला जे मशीन आम्हाला तपासायचंय तेच तपास द्या ना एखाद्या परीक्षा दिल्यानंतर जेव्हा रिचेकिंग किंवा ला जातो तेव्हा आपल्यासमोर जुनाच पेपर आणतात ना का असं सा सांगतात की आता हे नवीन प्रश्न घ्या नवीन उत्तर द्या मग आम्ही बघतो कसं आहे तुमचं काहीतरी लपवण्यासाठी म्हणून तुम्ही हे करताय ना साधा प्रश्न आहे की मला माझं मशीन कसं चाललंय ते दाखवायचंय तेच मशीन माझ्यासमोर ना बरे पाच दाखवा दोन दाखवा चार दाखवा पण जे मशीन ऑपरेटिव्ह होतं तेच ऑपरेटिव्ह मशीन आमच्या समोर त्या सगळ्या मशीन्स मधला डाटा वाईपआउट करणार मग कशाला तपासायचे फेर तपासणी करायचीच कशाला हे सगळे लप्पाछप्पीचे उद्योग करते कशाला ट्रान्सपरन्सी का नाही दुसरी गोष्ट आपली जी ईव्हीएम आहे त्या ईव्हीएम मधलं सर्किट्स कुठल्या कुठल्या देशात मॅन्युफॅक्चर होतात एकही मशीन अशी नाही की ज्याचे सगळे पार्ट्स भारतात बनलेत या रिपोलिंग रिकाऊंटिंग वरनच तुमच्या लक्षात येईल की याच्यात झोल आहे तुम्ही डाटा वाईप आउट का करता तुम्ही चिठ्ठ्या ठेवता व्हीव्हीपॅट मधल्या चिठ्ठ्या ठेवता आणि मेन मशीन मधला डाटा वाईप आउट करता याचा अर्थ काय दुसरी गोष्ट